Sinnar तालुक्यातील डुबेरे येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा इयत्ता दहावीचा निकाल 94.55% इतका लागला असून विद्यालयाने उज्ज्वल यशाची परंपरा यावर्षी कायम राखल्याने सर्वत्र समाधान व्यक्त करण्यात येत आहे. मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत परीक्षामध्ये विद्यालयातील दर्शन कैलास माळी 91.60 प्रथम, समृद्धी रावसाहेब वाजे 91.40 व कल्याणी सुनील मुजगुडे 91.40 यांनी द्वितीय, ओम नामदेव माळी 89.60 तृतीय, समृद्धी मच्छिंद्र कडभाने 89 व अंकुश विलास कडभाने 89 यांनी चतुर्थ, सिद्धी रामदास वाडेकर 88.80 हिने पाचवा क्रमांक मिळवत यश संपादन केले. विद्यालयातील 147 विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 139 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. 66 विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य तर 57 विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणी मिळवली. 15 विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले. यशस्वी विद्यार्थ्यांना D. S. Jadhav, Somnath Giri, P. R. Karpe, Somnath Pagar, Arun Daware, Rajendra Gangurde, Seema Gosavi, Maruti Dagale, D. A. Rabade, Revannath Kangne, Somnath Bodke आदींचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शन करणारे शिक्षक यांचे मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, तालुका संचालक कृष्णाजी भगत, संस्थेचे शिक्षणाधिकारी डॉक्टर भास्करराव ठोके, शालेय समितीचे अध्यक्ष नारायण शेठ वाजे, उच्च माध्यमिक समितीचे अध्यक्ष विठ्ठल तात्या वामने, प्राचार्य दिगंबर पठारे, पर्यवेक्षक रामदास वाजे आदींसह शालेय समितीचे सदस्य, पालक शिक्षक संघ सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केलं आहे. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.